राम राम मंडळी, सध्या सर्वत्र गणेशोत्सवाची धामधूम सुरू आहे आणि आज आपण छत्रपती राजाराम महाराज मंडळ कुमठेकर रोड पुणे येथील प्रतिकृती अर्थात देखावा बघण्यासाठी आलेलो आहोत. छत्रपती राजाराम महाराज मंडळाची खासियत अशी की ते दरवर्षी मोठ्या मोठ्या मंदिराच्या प्रतिकृती उभारत असतात. यावर्षी त्यांनी उभारलेली आहे अमृतसर येथील दुर्गियाना मंदिराची प्रतिकृती आणि आज आपण तेच बघणार आहोत. आणि आजही माझ्या सोबतीला आहे माझी Bajaj T V S Honda F Z गाडी. गाडी एफ झेड असली तरी माणूस वाय झेड आहे. चला तर मग गणपती बाप्पा मोरया. पार्किंगसाठी जागा शोधूयात आणि बघूयात प्रतिकृती.
छत्रपती राजाराम महाराज मंडळाने गणपतीमध्ये तयार केलेल्या प्रतिकृती बघणं म्हणजे निव्वळ स्वर्गसुखच. या मंडळाचे देखावे इतके हुबेहूब पद्धतीने तयार केले जातात की ते अगदी खरे वाटतात. म्हणजे एखाद्या नवख्या माणसाला तर ओळखू देखील येणार नाही की हा देखावा आहे म्हणून. गणपती बघायला येण्याचा विचार करत असाल तर शक्यतो चपलाच घालून या, कारण काढायला सोप्या जातात. अमृतसरला जाऊन Durgiyana Mandir बघण्याचा योग कधी येईल काय माहीत, परंतु ही प्रतिकृती बघून ते मंदिर बघितल्याचं समाधान मात्र शंभर टक्के मिळालं. रात्रीच्या वेळेला दिव्यांच्या रोषणाईमध्ये ही दुर्गियाना मंदिराची प्रतिकृती आणखी जास्त विलोभनीय दिसते, परंतु गर्दी जास्त असल्यामुळे मी दुपारच्या वेळेला आलोय. आतून बाहेरून सगळीकडून या प्रतिकृतीवर यांनी लक्षणीयरित्या काम केलेलं आहे. शंभर टक्के देण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. अगदी छोट्यातले छोटे बारकावे सुद्धा त्यांनी बरोबर टिपले आहेत आणि ते तंतोतंत या प्रतिकृतीमध्ये उतरवलेले आहेत. तर ही आहे छत्रपती राजाराम महाराज मंडळाच्या गणपतीची मूर्ती. आणि आज आपल्या या शूटसाठी आपल्याला कॅमेरा सहाय्य करण्यासाठी आपल्या सोबत आलेले आहेत महेश नरहरे. त्यांचे देखील मनापासून आभार. राक्षसाच्या छाताडावर बसून त्याला शिक्षा करणाऱ्या गणपती बाप्पाच्या चरणी मी फक्त एवढंच मागितलं की जर कधी माझ्यावर अन्याय झाला तर त्या अन्यायाला नष्ट करण्याची शक्ती माझ्यामध्ये दे. त्या अन्यायाच्या छाताडावर बसून तो दूर करण्यासाठी जे काही बळ लागेल ते बळ माझ्यामध्ये दे. तात्पुरत्या उभारलेल्या प्रतिकृतीमध्ये सुद्धा त्यांनी जिवंत मासे सोडलेले आहेत. यावरून हा देखावा, ही प्रतिकृती जिवंत करण्याचा त्यांचा प्रयत्न आपल्या लक्षात येतो.
तुम्ही जर पुणे शहरातील गणपती बघायला येण्याचा विचार करत असाल तर कुमठेकर रोडवरील छत्रपती राजाराम महाराज मंडळाच्या या गणपतीला नक्की भेट द्या. दुर्गियाना मंदिराची ही विलोभनीय प्रतिकृती मनामध्ये साठवली आणि मी निघालो पुढच्या गणपतीचं दर्शन घ्यायला.